ओबीसीवर बोलण्याचा अधिकारच नाही आहे, कारण देशामध्ये आणि राज्यामध्ये ओबीसीचं कल्याण हे केवळ भारतीय जनता पक्षाच्या आणि एनडीएच्या सरकारने केलं आहे. इतके वर्ष खरं म्हणजे कालेलकरांच्या वेळी हे सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतर अनेक वेळा सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाकरता ओबीसी आयोग तयार केला पाहिजे, त्याला संवैधानिक दर्जा दिला पाहिजे. परंतु काँग्रेसच्या सरकारने सत्तर वर्ष ओबीसी आरक्षणाकरता संवैधानिक आयोग तयार केला नाही. तो आयोग नरेंद्र मोदीजींनी तयार केला. आज भारताच्या स्वातंत्र्यानंतर जेवढी सरकार झाली त्या सगळ्या सरकारांमध्ये सगळ्यात जास्त ओबीसी मंत्री मोदीजींच्या सरकारमध्ये आहे आणि मोदीजींच्या सरकारमध्ये साठ टक्के मंत्री हे ओबीसी, एस टी आणि एस सी आहे, जो आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे. महाराष्ट्रामध्ये देखील स्वतंत्र ओबीसी मंत्रालय मी मुख्यमंत्री असताना तयार झालं आणि आतापर्यंत ओबीसी हिताचे तीस निर्णय झाले आहेत. त्यातले तेवीस निर्णय मी मुख्यमंत्री असताना झाले आणि उरलेले निर्णय हे आता शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना झाले आहेत. त्यामुळे काँग्रेसला ओबीसीवर बोलायचा अधिकार नाही. काँग्रेसने ओबीसीचा वोट बँक सारखा वापर केला.
विपक्ष ने दो प्रमुख निकाय और आरोप है, एक तो संवैधानिक संस्थाओं का दुरुपयोग और साथ ही भाजपा को उन्होंने वॉशिंग मशीन की उपमा दी.
<clears throat> देखिए, ये सारी चीजें वो बोलते रहते हैं, लेकिन दुनिया जानती है पारदर्शी प्रामाणिकता के साथ देश में किसी ने काम किया होगा तो नरेंद्र मोदी जी ने किया.
एक प्रचार ऐसा भी किया जा रहा है.
घोषणापत्रात तुम्ही म्हणताय की ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देणार आणि आधी उल्लेख केला की शेतकऱ्यांची एमएसपी वाढवणार. ऐंशी कोटी लोकांना आपण जर फुकट धान्य देणार असू, एमएसपी कसं वाढेल? हे गणित कसं होणार?
असं आहे, हा गरीब कल्याणाचा अजेंडा आहे, लोक कल्याणकारी अशा प्रकारचे राज्य आहे. आत्ताही कोविड पासनं आपण दरवर्षी एमएसपी वाढवली आणि तरी देखील कोविड पासनं आपण मोफत अन्नधान्य देतोच आहे. त्यामुळे एमएसपी पण वाढणार आणि मोफत अन्नधान्य देखील दिलं जाणार.
संजय संजय राऊतांनी एक पत्र पाठवलं आहे मोदींना आणि श्रीकांत शिंदेच्या
कोण संजय राऊत? तुम्ही काय क्वालिटीचे क्वालिटीच्या माणसांबद्दल थोडं विचार
देवेंद्र देवेंद्र
नाही, माझ्या माझं माझा स्तर पाहूनही थोडं विचार.
देवेंद्र एक
धीरे धीरे बीजेपी लोकतंत्र को नष्ट कर रही है.
देखिए, जब इनके सारे जुमले समाप्त हो जाते हैं तो लोकतंत्र नष्ट होने वाला है, संविधान बदलने वाला है, एक घिसी पिटी रिकॉर्ड है. अब लोगों का भी इस पर विश्वास नहीं.
देवेंद्र एक प्रचार ऐसा भी देवेंद्र
पहिल्या पहिल्या टप्प्यात काय
कन्व्हिक्शन रेट काय कन्व्हिक्शन रेट वाढेल, कारण फार महत्वाचा मुद्दा आहे.
पाच जागा आहे, आपलं काय चित्र असेल?
नाही, म्हणूनच आता जे नवीन सीआरपीसी तयार करण्यात आला आहे याच्यामध्ये टेक्निकल आणि फॉरेन्सिक एव्हिडन्सला महत्व देण्यात आलं आहे, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत आहे, त्यांना रेट ऑफ कन्व्हिक्शन वाढेल.
सर, समान नागरिक कायदा
पहिल्या टप्प्यातल्या सगळ्या जागा आम्ही जिंकू.
समान नागरिक कायदा सगळ्या देशात एका वेळेस लागू होणार, पण हिंदू कार्यकर्ता पण त्यांची पण मागणी आहे की लव जिहाद, धर्मांतरण, गोहत्या, अ- अवैध गो तस्करी याबद्दल पण कायदा अ, म्हणजे राज्यात पण झाला पाहिजे आणि केंद्रात तर प्रखर व्हायला पाहिजे. त्याबद्दल काहीच या यात नमूद केलेलं नाही.
गोवंश हत्या बंदीचा कायदा हा लागूच आहे, तो महाराष्ट्रातही आहे, तो देशातल्या सगळ्या राज्यांनी केलेला आहे.
त्यावर कारवाई म्हणून काय प्र-
नाही, कारवाई होतेच आहे, त्याच्यावर कारवाई केलीच जाते आहे आणि कायदा देखील आहे.
ये चुनाव आखिरी है, ऐसा भी प्रचार किया जा रहा है आपके विरोधकों द्वारा,
पण लव
हाँ,
क्या कहें? ये चुनाव आखिरी चुनाव है, अगर मोदी सरकार चुनकर आ जाती है, ऐसा भी प्रचार किया जा रहा है विरोधकों द्वारा.
देखिए, ये मूर्खतापूर्ण है, यानी इस इस बात का जवाब भी देना मूर्खतापूर्ण है. अरे, भारत के खून में लोकतंत्र है. दुनिया को जब लोकतंत्र पता नहीं था तब भारत को लोकतंत्र पता था, और भारत का लोकतंत्र समाप्त करने का प्रयास इंदिरा जी ने किया था. इंदिरा जी ने लाखों विपक्ष के कार्यकर्ताओं को, नेताओं को दो साल जेल में बंद रखा, बावजूद उसके इंदिरा जी भारत का लोकतंत्र समाप्त नहीं कर पाई, कांग्रेस भारत का लोकतंत्र समाप्त नहीं कर पाई. ये भारत का लोकतंत्र कोई समाप्त नहीं कर सकता और मोदी जी तो इस लोकतंत्र के पुरोधा है. चला, धन्यवाद.
महागाई महागाई आणि बेरोजगारीचा समावेश नाही आहे.
बोललो ना त्याच्यावर, सगळ्याच्यावर बोललो बाबा.
राहुल गांधीचा आरोप आहे.
ए बाबा.